ठिकाणी होतोय माई फाउंडेशनचा. मनपूर्वक धन्यवाद. मान्यवरांना विनंती.
नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. माई फाउंडेशन उद्घाटन आणि माझा अनुलोम प्रवास पुस्तिकेचे प्रकाशन. माई फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या उद्घाटन सोहळा आणि माझा अनुलोम प्रवास या पुस्तिकेचे प्रकाशन परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारत मातेच्या पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनुलोमचे उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख श्रीयुत विक्रांत पाटील सर होते, तर अनुलोम पुणे विभाग प्रमुख श्रीयुत शिरीष भालेराव यांनी या सोहळ्याला हजेरी लावली. प्रास्ताविक भाषण सौ सुनंदा अधिक यांनी केले. संगमनेरचे आमदार श्रीयुत अमोल खताळ आणि पारनेरचे आमदार श्रीयुत काशीनाथ दाते यांचा सत्कार महंत रामगिरीजी महाराजांच्या हस्ते करण्यात आला. श्रीयुत खताळ यांनी फाउंडेशनच्या वतीने झालेल्या सन्मानाबद्दल आभार मानले. आमदार श्रीयुत दाते यांनी अनुलोम संस्थेच्या सामाजिक कार्याचा गौरव करत हिंदुत्ववादी संघटनांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे महायुतीला विजय मिळाल्याचे मत व्यक्त केले. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्राद्वारे शुभेच्छा पाठवल्या. महंत रामगिरीजी महाराज यांनी आपले विचार व्यक्त करताना हिंदू समाजाच्या जागृतीचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की बहुसंख्य हिंदू समाज जागृत झाला तर भारत विश्वगुरू बनू शकेल. तसेच आर्य हे मूळ भारतीय आहेत असा ठाम विश्वास व्यक्त करत त्यांनी इतिहासातील चुकीच्या वर्णनांचा विरोध केला. कार्यक्रमास अनुलोमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब मुळे, नाशिक उपविभाग जनसेवक अमोल गायकवाड, कोपरगावचे भाग जनसेवक बाळासाहेब कदम आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील वस्ती मित्र आणि संवादकांचीही लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्रीयुत परशुराम अधिक यांनी केले. कार्यक्रमाने हिंदू समाजाच्या एकजुटीचा संदेश दिला आणि सामाजिक कार्यामध्ये सक्रिय सहभागाची प्रेरणा दिली.
ज्यांनी उलथवून टाकली असे आमदार अमोलजी खताळ, पारनेरचे विद्यमान आमदार काशीनाथ दाते सर, अनुलोमचे माझे सहकारी मित्रवर्य पुणे विभागाचे विभाग जनसेवक शिरीष भालेकर आणि आज आपण ज्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी एकत्र जमा झालो आहे अशा आपल्या सर्वांच्या माई अर्थात सौ सुनंदाताई आदिक आणि त्यांना भक्कम पाठबळ देणारे शीघ्रकवी अशी जनमानसात त्यांची ओळख असलेले आमचे दाजी परशुराम आदिक आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी तसेच श्रीरामपूरमधील समोर असलेले सर्व श्रोतागण, खरं तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदाच्या विषयात ज्यावेळी सूचना मला एक दीड तासापूर्वी इथे मिळाली की आपल्याला या कार्यक्रमाचं अध्यक्ष व्हायचं आहे, आणि त्यावेळी माझ्या समोर एक दडपण होतं, कारण कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हटला की तो एक धीरगंभीर कोणीतरी वय
तेवीस नोव्हेंबरला ना तेवीस नोव्हेंबरला आणि जो निकाल महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा लागला आणि संपूर्ण देशाला आश्चर्य करणारा अशा प्रकारचा निकाल आपण पाहिला. सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये लोकसभाच्या निवडणुका होऊन गेल्या, त्यावेळेची परिस्थिती आणि सहा महिन्यानंतर झालेला बदल, जे परिवर्तन झालं हे अतिशय महत्वाचं परिवर्तन झालेलं आहे. हिंदू थोडा जागृत झाला तर हे परिवर्तन आहे आणि जर पूर्ण जागृत झाला तर भारत देशाला विश्वगुरु बनायला काही वेळ लागणार नाही. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या एकशे सत्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जे काही आमचं एक वक्तव्य होतं, प्रवचन चालू होतं, प्रवचनामध्ये तीन मिनिटाची क्लिप व्हायरल झाली. बांगलादेशामध्ये होत असणाऱ्या हिंदूंवरील अत्याचार त्या विषयावर आम्ही प्रवचनातून बोलत होतो. इतका अत्याचार, एका एका महिलेवर वीस वीस तीस तीस लोकांनी केलेले रेप, बलात्कार, यापेक्षा भयंकर काय असू शकतं महाराज. दुसरी महत्वाची गोष्ट, मठ मंदिर यांचा विध्वंस, या ज्या विध्वंसक वृत्ती आहेत आणि अशा या विध्वंस वृत्तीकडून जे विध्वंसक कार्य घडलं त्या विषयावर बोलताना एक उदाहरण म्हणून आम्ही सांगितलं की अशा प्रकारचं कार्य करण्याची प्रेरणा यांना कुठून मिळते. मग एक उदाहरण सांगितलं आणि त्याचा इतका मोठा काही बाऊ केला गेला की संपूर्ण भारतामध्ये आणि आमच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू झाले मुस्लिम समाजाकडून, भारतातच नाही तर सोशल मीडियावर ज्यावेळेला काही आम्ही चौकशी केली तर भारताच्या बाहेर देखील जवळजवळ चौदा देशांमधून हा विरोध झालेला दिसतो सोशल मीडियाच्या माध्यमातून. एक छोटंसं उदाहरण आहे जे ग्रंथावर आधारित आहे, जे सत्य आहे, आणि केवळ एक शब्द सत्य बोलल्यानंतर त्याचे जर एवढे दुष्परिणाम होत असतील आणि अशा अवस्थेत जर हिंदू जागृत होत नसेल तर आपलं भवितव्य अंधारात आहे, अशा प्रकारचं मत आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्यातून संपूर्ण देशातील एक तरुण जागृत झाला आणि खूप एक प्रेरणा त्यातून मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेर सर्व साधू संत आमच्या पाठीमागे उभे राहिले, वारकरी संप्रदाय सुद्धा पूर्ण उभा राहिला आणि आम्हाला सर्व महा महाराज मंडळींनी सांगितले की महाराज आपण जे बोललेलं आहात ते उचित आहे आणि जे ग्रंथात लिहिलेलं आहे कुठल्या प्रकारे अनुचित एकही शब्द आपला नाही आहे. आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला की हा उद्रेक जर थांबायचा असेल तर आपण जर दिलगिरी व्यक्त केली तर थांबवू शकतो. आम्ही सांगितलं दिलगिरी व्यक्त करणं आणि माफी मागणं हा आमचा स्वभाव नाही आहे. जो गुन्हा करेल तो माफी मागतो. माफी मागणं याचा अर्थ आपण गुन्हा कबूल करतो असा होतो. आपण केलं तर गुन्हाच नाही आहे आणि सत्य बोलणं हा जर गुन्हा आहे असं तुम्हाला वाटत असेल तर असा गुन्हा केल्याबद्दल आम्हाला त्याबद्दल वाईट वाटण्याचं काही कारण नाही. असा गुन्हा तर सतत व्हायला पाहिजे. आणि म्हणून सत्य मांडताना परखडपणे कुठल्या प्रकारे दबावाला बळी न पडता ठामपणे आम्ही आमच्या वचनावर स्थित राहिलो आणि त्यामुळं एक हिंदू जागृत झाला, तरुण जागृत झाला. अनेक तरुणांच्या आमच्या भेटी झाल्या वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही त्या काळात सभाही घेतल्या, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, पुणे, मुंबई, धुळे अनेक ठिकाणी त्या काळामध्ये आम्ही फिरलो. राजकारणातला विषय नाही आहे, परंतु वाईट गोष्टीला एखादी राजसत्ता जर त्या ठिकाणी पुढं आणत असेल, वाईट गोष्टीला जर त्या ठिकाणी समर्थन करीत असेल, तर अशा प्रकारे वाईट गोष्टीला समर्थन करणारी राजसत्ता उलथून टाकली पाहिजे. हा निर्णय या समाजाने घेतला. सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहात योगीराज गंगागिरी महाराजांच्याच प्रेरणेने महाराजांनाच कदाचित हे करून घ्यायचं होतं. संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला, जागृत झाला आणि त्याचा जो परिणाम आहे तो तेवीस तारखेला आपण पाहिला. आपली संस्कृती आहे. आम्हाला शालेय शिक्षणामध्ये सुद्धा खूप चुकीच्या पद्धतीने शिकवलं गेलं. कोणी एका गालात मारली तर दुसरा गाल पुढं करा, हे कुठलंही शास्त्र सांगत नाही, असं कुठलाही धर्म सांगत नाही. सनातन धर्म असं सांगत नाही. सनातन धर्म सांगतो कोणावर कधीच अन्याय करू नये, पण तुम्ही अन्याय करीत असेल तर सहन देखील करू नये. अन्याय करणारी व्यक्ती जेवढी दोषी असते तेवढाच दोषी अन्याय सहन करणारा मनुष्य असतो. कारण अन्याय जर तुम्ही सहन करीत राहाल तर अन्याय करणाराचं मनोबल वाढत जातं. अन्याय करणाराचं मनोबल तोडणं अतिशय महत्वाचं असतं. तुकाराम महाराज सांगतात, होईल तैसे बळ फजित करावे ते खळ. जे खळ असतात, दुष्ट असतात, तुमच्यात बळ असेल तेवढं बळ वापरा आणि अशा दुष्ट लोकांची फजिती करायला थांबू नका. तुकाराम महाराजांचा आदेश आहे. त्याशिवाय शांतता आणि समन्वय निर्माण होत नसतो. कौरव पांडवांचं युद्ध झालं. युद्धाच्या प्रसंगी अर्जुनाचे सारथी भगवान कृष्ण होते. अर्जुनाला इच्छा निर्माण झाली की नेमकं कोणकोणाच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे. भगवंतांनी सांगितलं, सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत यावदेता निरीक्षेहं योद्धुकामानवसिदाम. दोन्ही सैन्याच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा करा, मला पाहायचं आहे कोणाकोणाशी मला युद्ध करायचं आहे, माझ्यासमोर कोणकोणती आव्हान आहे. आणि ज्याला दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्यांकडे अर्जुनाने पाहिलं आणि अर्जुनाला मोह निर्माण झाला.
मी पार्थ द्रोणाचा केला, जेणे धनुर्वेदो मद तिथला, जेथेच कृपा लाही जेवरी तेथेच म्हणे विचारे, तरी काय भस्मासुर अर्जुन म्हणे, ज्या द्रोणाचार्यांनी मला धनुर्विद्या शिकवली काय मी त्या द्रोणाचार्यांना बाण म्हणू का? हे कसं शक्य आहे? कथम भीष्महं संख्ये द्रोणांच्या मधुसूदन ईश्वरी प्रतिभा आहे. ज्या भीष्माचार्यांच्या अंगा खांद्यावर मी खेळलो, ज्या द्रोणाचार्यांनी मला धनुर्विद्या शिकवली त्यांच्या विरुद्धात मला लढावं लागत आहे, मी युद्ध करणार नाही. भगवान श्री अर्जुन अशोचानंद शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासुन गतासुंश नाम शोचन्ते पंडिताः. तू पंडितासारखं बोलतो पण पंडित नाही आहेस. जे न्याय आणि अन्याय, उचित आणि अनुचित, सत्य आणि असत्य हा प्रसंग जेव्हा येतो त्यावेळेला न्यायाची, उचिताची आणि सत्याची बाजू आपल्याला घ्यायची असते. मग असत्याच्या बाजूने कोणीही असेल, अन्यायाच्या बाजूने कोणीही असेल, अन्यायाच्या बाजूने स्वतःचा बाप असू द्या, स्वतःचा आजा असू द्या, स्वतःचा गुरु असू द्या, तो जर अन्यायाच्या बाजूने असेल तर त्याच्याशी लढणे आपलं कर्तव्य आहे. या ठिकाणी नातं पाहायचं नाही. तुळशीदास महाराजांनी एका ठिकाणी फार सुंदर वर्णन केलंय. तेजो पिता प्रल्हाद विभीषण बंधू भरत नेताई. तेजो पिता प्रल्हाद, प्रल्हादाने हिरण्यकश्यपूचा म्हणजे बापाचा त्याग केला, विभीषणाने भावाचा त्याग केला, रावणाचा त्याग केला म्हणजे भावाचा त्याग केला, आणि भरताने कैकेयीचा त्याग केला म्हणजे आईचा त्याग केला. आई असेल, बाप असेल, भाऊ असेल, नात्याने कोणीही जवळ असेल, एक प्रमाणे तुकाराम महाराजांचं माय बाप जरी सर्पिण का बोका त्याचे संगी सुखा नभे बाळ. सर्पिणीसारखी माता असेल, कारण सर्पिणी ही पिल्लाला खात असते स्वतःची, सर्प लीताची पिले खाय आणि बोका आपल्या पिल्लाला खातो. मग बोक्यासारखा बाप असेल, सर्पिणीसारखी माता, माता पित्याला वंदन केलं पाहिजे, माता पित्याला माता पित्यांची सेवा केली पाहिजे. परंतु सर्पिणीसारखी जर माता असेल आणि बोक्यासारखा जर बाप असेल तर त्याचे संगे सुखा नभे बाळ, यांच्या संगतीने बाळाला सुख नसतं. मग स्वतःचा बाप असेल, आजा असेल, गुरु असेल आणि त्याचा अन्यायाच्या बाजूने असतील तर त्यांचा त्याग करणं, त्यांच्याशी लढणं हे आपलं कर्तव्य आहे. इथं आपला नात्याने कोणीही महत्वाचा नाही आहे, तर इथं न्याय आणि अन्याय, सत्य आणि असत्य. जीवनामध्ये कुठलीही परिस्थिती निर्माण होऊ द्या, धन येईल जाईल, सन्मान मिळेल न मिळेल, आज प्राण जाईल किंवा कालांतराने मृत्यू होईल, कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तरी सत्याची बाजू माणसाने सोडू नये, न्यायाची बाजू माणसाने सोडू नये.
तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय, अर्जुन उठ आणि युद्ध कर. भगवान कृष्णाने अर्जुनाला हे सांगितलं नाही एका गालात मारली तर दुसरा गाल पुढे कर, असं नाही सांगितलं. उठ, तस्माद उत्तिष्ठ कौंतेय, अर्जुन उठ, युद्धाकरता तयार हो, अन्यायाच्या विरुद्ध लढायला तयार हो. अन्यायाच्या विरुद्ध लढल्याशिवाय अन्याय संपत नसतो, हे शास्त्र सांगतं. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीने आम्हाला अकार्यक्षम बनवण्याचा प्रयत्न केला. शालेय शिक्षणातूनही चुकीचं अध्ययन आजही केलं, हे दुर्दैव आहे. आम्हाला शालेय शिक्षणातून शिकवलं गेलं, आर्य हे भारतात आले, ते बाहेरून आलेत. आपण इतिहासात अभ्यासलं असेल शाळेमध्ये, त्यामध्ये भरत नावाची एक टोळी होती आणि त्यातून भारत हे नाव पडलं. असा कुठे इतिहास नाही, हा ब्रिटिशांनी रचलेला इतिहास आहे. पश्चिमेतून आले तरी आले नाही, आर्य पश्चिमेत नाहीच. पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये कुठे आले आहेत? आर्य जर पश्चिमेतून आले तर कोणत्या तरी पश्चिम भागामध्ये आर्य असायला पाहिजे, आजही नाही आहेत. आर्य पश्चिमेतून आलेले नाही, आर्य हे स्थानिक आहेत, हे भारतीय आहेत. आणि पाश्चिमात्य संस्कृती जर आपण पाहिली तर पाश्चिमात्य देशामध्ये लोक गौरवर्णी असतात, आपण कृष्णवर्णी आहोत, कुठे ताळमेळ नाही. आमचे पूर्वज रामकृष्ण आदी हे सुद्धा कृष्णवर्णीय होते, गौरवर्णीय नव्हते. मग राम आर्य जर भारतात पश्चिमेतून आले, मग राम पश्चिमेतून आले का, कृष्ण पश्चिमेतून आले का? हा इतिहास चुकीचा आहे. हा इतिहास एवढ्या करता ब्रिटिशांनी आपल्याला सांगितला की त्यामध्ये त्यांना वाद लावून द्यायचे होते. या देशामध्ये राहणारे जे जंगलात राहणारे तुम्ही आदिवासी आहात, म्हणजे तुम्ही आद्य तुम्ही आहात, या आर्यांनी तुमच्यावर अतिक्रमण केलं, हा वाद लावून देण्याकरता अशा प्रकारचा चुकीचा इतिहास आपल्याला शिकवला आणि तो आजही शिकवला जातो. हे दुर्दैव आहे. आमची संस्कृती अशी नाही आहे. कोणावरही अन्याय करू नये, कोण्याही जीवाचा नगळो मत्सर, कोणाचा द्वेष करू नये, कोणाचा मत्सर करू नये, कोणाला गवताची काळी देखील टोचू नये, ही आमची संस्कृती आहे. पण कोणी अन्याय करीत असेल तर त्याला प्रतिकार केला पाहिजे, ही देखील आमची संस्कृती आम्हाला शिकवते. हजारो वर्षापासून आपल्या परंपरा आजही टिकून ठेवलेल्या आहेत. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांची आपली परंपरा दोनशे वर्षापासून चालू आहे. आपल्या सप्ताची परंपरा देश पारतंत्र्यात असताना शंभर वर्ष ही परंपरा गंगागिरी महाराजांनी चालवली. हे कार्य साधू संतांनी केलं. धर्मसत्ता आणि राजसत्ता या दोन्ही सत्तांचा जेव्हा समायोग समन्वय साधला जातो त्यावेळेला निश्चित समाज सुखी होत असतो.
पूर्वीच्या काळामध्ये एक पद्धत होती. एखादा राजा जेव्हा सार्वभौमत्व प्राप्त करीत असे तेव्हा तो अश्वमेध यज्ञ करायचा. अश्वमेध यज्ञामध्ये अश्व सोडला जायचा, देश विदेशामध्ये तो अश्व सोडायचा आणि ज्याला त्या राजाचं सार्वभौमत्व मान्य नसेल त्याने तो अश्व धरायचा आणि मग युद्ध करायचं. आणि अशा प्रकारे सर्वांना जिंकीत जिंकीत आल्याच्या नंतर, संपूर्ण जग जिंकल्याच्या नंतर, दिग्विजय प्राप्त झाल्याच्या नंतर आणि मग त्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं अशा प्रकारचा अधिकार प्राप्त व्हायचा. आणि अश्वमेध यज्ञ केल्याच्या नंतर राजा एक प्रतिज्ञा करीत असे, अदंड्योस्मी अदंड्योस्मी अदंड्योस्मी. याचा अर्थ असा आहे की आता मी सर्वांना दंड देऊ शकतो, पण मला कोणी दंड देऊ शकत नाही, कारण मला सार्वभौमत्व प्राप्त झालेलं आहे. बाकीचे सगळे राजे माझे मांडलिक झालेले आहेत. मग तो म्हणायचा अदंड्योस्मी अदंड्योस्मी अदंड्योस्मी. आणि त्या ठिकाणी त्यांचे धर्मगुरू असायचे. धर्मगुरूच्या हातामध्ये धर्मदंड असायचा आणि धर्मदंड धर्मगुरू त्या राजाच्या पाठीत मारायचे. आणि धर्मगुरू त्याला सांगायचे, राजा तू जरी अदंड्योस्मी म्हणत असताना तरी तुला सुद्धा धर्मदंड्योसी धर्मदंड्योसी धर्मदंड्योसी. तू जरी स्वतःला अदंड्योस्मी म्हणत असला तरी तुला सुद्धा दंडित करणारा धर्म आहे.
आपण समोर आलं पाहिजे आणि सत्य वस्तुस्थिती मांडताना जी दृढतेने आम्ही मांडली, संपूर्ण महाराष्ट्राची जनता, सर्व साधुसंत आमच्या बरोबर राहिले आणि लोक जागृत झाले आणि लोकांची झालेली जागृती ही आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी धर्माला मानणार एक सरकार या ठिकाणी आलेलं आहे. पण आज जे सरकार आलेलं आहे, सरकारला मी हेच सांगेल की ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी सरकारने लक्ष दिलंच पाहिजे. आम्ही कुठल्या पक्षाचे समर्थक नाही, कुठल्या पक्षाचे विरोधक नाही. समर्थन आणि विरोधन हा आमचा विषय नाही आहे. कोणत्याही धर्माचे विरोधक नाही, पण अराजकतेचे निश्चित आम्ही विरोधक आहोत. अराजकता जिथं कुठं घडेल तिथं विरोध करणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो आणि समाजाला सन्मार्गाला लावण्याचं कार्य साधू संत करतात, ते कार्य चालू आहे. आज या ठिकाणी या माई फाउंडेशनच्या वतीने सेवाभावी संस्थेचं उद्घाटन या ठिकाणी झालं आणि माझा अनुलोम प्रवास या पुस्तिकेचं प्रकाशनही या ठिकाणी झालं आणि या ठिकाणी मान्यवरांचं सत्कार समारंभ सोहळा या ठिकाणी पार पडला. माननीय काशिनाथ दाते सर त्यांचाही या निमित्ताने त्यांची भेट झाली, संपर्क झाला आणि अमोल खताळ यांचाही सत्कार समारंभ.